सांगितलं ना, पन्नास ते पंचावन्न कोटीचे रोज पंचक्रोशीत आम्ही मंजूर केले होते, कामं झाले होते, उद्घाटन कार्यक्रम करतात, पण राहिल्या सगळ्याचे आम्ही करू. आणि विकास हा शुद्ध असला पाहिजे, चांगला पाहिजे, क्वालिटीचं वर्क झालं पाहिजे. बघितलं असतं रस्ते वगैरे, आम्ही प्रत्येक गोष्टी क्वालिटीची झाली पाहिजे असं आम्ही लक्ष देतो. आणि असा संपूर्ण माझ्या मतदारसंघात विकास करायचा आहे. आत्ता तुम्हाला मी सांगितलं की एकशे साठ कोटीचं लिफ्ट इरिगेशन मंजूर झालेलं आहे. तर फक्त एक दोन दिवसात अजितदादा आणि फडणवीस साहेबाला भेटू, त्याची वर्क ऑर्डर झाली की ते सिंचनाचे प्रश्न थोडा मिटेल. भरपूर सांगितलं अडीच हजार कोटीचे मंजूर केले तर ह्या वेळेस तर होणार नाही. ज्या ज्या गोष्टी शंभर खाटाचं हॉस्पिटल आणलं आम्ही मानवे, चार पी एच सी मंजूर केल्या, दोन ठिकाणी झाल्या, पानशेवडीला झाली, दुसरीकडे तीन पी एच सी मंजूर करू लागल्या. लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, गोरगरिबाला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकाला पुढे नेलं पाहिजे.
आपला आपला भाग हा मतदारसंघ दुष्काळी म्हणून ओळखला जातो.
हो,
यावर्षी देखील अं, जसं पाहिजे तसं सरासरी पाऊस पडला नाही.
पाऊस पडला, पाऊस पाऊस पडला पाऊस पडला पाऊस पडला पण पाऊस पडला पण पिकं पण चांगली आली.
हा, त्याची नोंद झाली नाही.
तुम्ही आणेवारी पण बघा. आता आम्ही तर म्हणतो दुष्काळ जाहीर करा, पण ते म्हणतो साहेब आणेवारी एवढी आली असं नाही. कळलं की नाही? वस्तुस्थिती पण ॲग्रिकल्चरच्या लोकांना बोलावणे तर प्रेस कॉन्फरन्स त्यांना बोलून
लोहा कंधारमध्ये अनेक बॅनर लागत आहेत भावी आमदाराचे, काय सांगाल यावर?
आम्ही त्याच्याविषयी बोलतो. आम्ही लोकांवर टीका टिप्पणी करायची तुम्हाला माहीत आहे, हौसे गौसे नवसे बाजारात जत्रेत येतात, मी त्यांच्याविषयी काय बोलणार? माझी जीभ खराब करायची नाही, लोक ठरवतील.
आपण असा विश्वास अ, भाषणामध्ये अ, केलाय की मी एक लाखाच्या लीडने निवडून येणार.
शंभर टक्के.
काय काय?
आता काय स्टेटस आहे त्याचं?
आता स्टेटस असा आहे की बघा, त्याचे मी पाणी काय पाणी पुरवठा प्रमाणपत्र आणलं, स्ट्राटा जो असतो ना खर्च धरण करता येतं काय ते पण मंजूर सगळं झालं. पण आता दोन तीन महिन्यात टेंडर मी जेवढं काम केलंय आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. कुठल्याही मतदारसंघातल्या एखाद्या माणसाला फसवणं, अहो दवाखान्यात असलं मी तर सीएम कडनं निधी मिळवून देतो, विचारा. कोणाचं रिझर्वेशन तिकीट असलं त्याचं रिझर्वेशन करून देतो, म्हणजे उपकार करत नाही, ते करता येते मग करतो.
सिंचन तलावाच्या संदर्भामध्ये मागच्या काळात.
आठशे कोटी धरण.